नमस्कार, S Prime News आपल्या सर्वांचं स्वागत. अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक खुनाची घटना समोर आली. मुलाचं प्रेम परजातीच्या मुलीवर जडलं आणि दोघांनीही पळून जाऊन लग्न करण्याचा निश्चय केला. मात्र हा निश्चय मुलाच्या वडिलाला मान्य नव्हता. त्यामुळं मुलाच्या वडिलांनी मुलाचे हातपाय बांधून धाकट्या मुलाच्या मदतीने त्याचा गळा आवळून खून केला आहे. अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक खुनाची घटना समोर आली आहे. आपल्या मुलानं अनुसूचित जाती वर्गातील मुलीवर प्रेम केल्याच्या रागातून वडिलांनीच पोटच्या मुलाला संपवलंय. धाकट्या मुलाच्या मदतीनं मोठ्या मुलाला वडिलांनी संपवलंय. अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. संदीप नागोराव गावंडे, वय सव्वीस असं मृत तरुणाचं नाव आहे, तर नागोराव कर्णाजी गावंडे असे मारेकरी वडिलाचं नाव आहे. मुलाची हत्या करून झाल्यानंतर वडील आणि मारेकरी भाऊ हे सर्व बाहेरगावी निघून गेले आणि दुपारी परतले. मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यातील टिटवा गावात काल दुपारी बारा वाजेच्या सुमारास संदीप गावंडे याचा राहत्या घरात हातपाय बांधून असलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आला. दरम्यान संदीपच्या घरातील सर्वजण बाहेरगावी गेले होते. घरातील लोक दुपारी घरी परतले असता त्यांना घरात संदीपचा मृतदेह आढळून आल्याने त्यांनी एकच टाहो फोडला. याची माहिती पिंजर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी पंचनामा करून तपासादरम्यान वडिलांनीच मुलाची हत्या केल्याचं निष्पन्न झालं. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अकोला बार्शी टाकळी तालुक्यातल्या टिटवा या गावात नागोराव गावंडे हे राहतात. त्यांना दोन मुलं असून यातील एकाचं नाव आहे संदीप. मृत संदीप हा पुण्यातील एका कंपनीत काम करतोय. दरम्यान संदीपचा गावातील एका अनुसूचित जाती वर्गातील कुटुंबातील मुलीशी प्रेम जडलं होतं आणि दोघंही पळून जाऊन लग्न करणार होते. ही बाब वडिलांना समजताच वडिलांनी रागाच्या भरात त्याचे हातपाय बांधून गळा आवळून खून केल्याची घटना घडली आहे. यानंतर घराला कुलूप लावून हे सर्वजण बाहेर गावी गेले आणि त्याला कुणीतरी मारलं असल्याचा बनाव करत पोलिसांसमोर कांगावा करू लागले. मात्र पोलिसांनी त्यांच्या हावभावावरून ओळखले आणि त्यांना ताब्यात घेऊन योग्य ती चौकशी केली असता हे सगळं बिंग फुटलं.